वेगवेगळ्या भागामध्ये पेपरफुटीचे प्रकार मागं वेगवेगळी सरकार असताना झालेली ह्या सभागृहात चर्चा झालेली आहे. आम्ही पण मागे त्यांच्याबरोबर सरकारमध्ये होतो तेव्हाही पुण्यामध्ये काय घटना झाल्या हेही आपल्या मला सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच देशाच्या पातळीवर ह्या संदर्भामध्ये पेपरफुटीचे प्रकार अजिबात होऊ नये. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतो आणि जसं त्यांनी सांगितलं सन्माननीय नाना पटोलेंनी की बोगस विद्यार्थी बसतात आणि ते चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात, त्याकरता तिथं मोठी रक्कम जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याला शासन करण्याच्या बद्दलचा, त्याला शिक्षा करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आहे. स्वतः केंद्र सरकारने त्याबद्दलचं बिल ताबडतोब त्याच्याबद्दलचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्याच्याचबरोबर नुसतं तसं केलं नाही तर आर्थिक बाबतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर दंड त्याला लावण्यात आलेला आहे. माझा स्वतःचं असं मत आहे की हे सगळं झालं असताना आता इथून पुढं पेपर फुटीच्या संदर्भातले जे प्रकार घडायचे त्याच्यामध्ये अनेक जण इन्व्हॉल्व आहेत असंही पुढं आलंय, त्याची चौकशी चाललेली आहे. वेगवेगळ्या यंत्रणा त्याच्या संदर्भातली चौकशी करतायत आणि त्याच्यात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मधल्या काळात आम्ही असाही प्रयत्न केला की देश पातळीवरती परीक्षा होती तर वेगवेगळ्या राज्याच्या पातळीवरती परीक्षा घेता येईल का, राज्यांना तसा अधिकार देता येईल का, त्याही बद्दल केंद्राने सांगितलं की ते आम्ही तपासून बघू. पहिल्यांदा आता ज्या पद्धतीचा कायदा केलाय त्या कायद्याचा कितपत परिणाम आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय हे बघितलं जाणार आहे. तरी देखील विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो इथं मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपण ज्या काही सूचना निदेश सरकारला दिलेले त्याबद्दलची कारवाई सरकारकडनं केली जाईल.